शाळेला आज लय बोर झालं. एक एक दिवस असा येतो ना, लय बोर होत. सुने, ए सुने.
काय हो, नुसतं सुने सुने करत राहता, तर नीट आवाज देत जा ना सुनीता म्हणून. मी काय पोरगी बिरगी काय एवढी एवढी? सुने, ए सुने.
सुनीता.
बोला.
सुनीता.
बस झालं, बोला ना आता.
बस ना.
हा, काय म्हणता?
अगं लय बोर झालो.
मग मी काय करू?
काहीतरी कर.
तर काय करू? मला घरातले काम सोडून मी तुमच्यासोबत काय करत बसू आता?
आता कसं आहे अभय, मला बोर झालं आणि मी जातो बाहेर.
हा.
मी एकदा बाहेर गेलो तर तुला माहिती मग डायरेक्ट माझं बसणं होतं.
हा.
जाऊ का बाहेर?
तुमच्या डोक्यावर पडलेले का हो जरा तुम्ही? इकडून तिकडून हे ते औषध येऊ देतो ते बंद केलं, आता बाहेर जाऊन पिऊन यायचं का परत?
मग आता बंद केलंय ना मी. मग आता मला आहे ना घरामध्ये बोर हो राहिलं, मग काहीतरी गप्पा मार माझ्या संग.
बाई काय पस्तावा आता या माणसासोबत काय गप्पा मारत बसून. मग काय गप्पा मारू? तुमच्या लग्नाच्या अगोदर काही लफडे बिफडे होते का?
नाही, अजिबात नव्हते.
मग आता ते बी नाही ऐकायला काही इंटरेस्टेड, आता दुसरं काय गप्पा मारत बसू? स्वयंपाक बाकी आहे असं म्हणा ना, आज सुट्टी, चला आपण बाहेर जेवायला जाऊ, स्वयंपाक करू नको.
अगं आपलं ते नातेवाईक नाही का ते, काय नाव त्यांचं?
कोण?
अगं ते आडांगळे.
हा.
त्यांनी आपल्याला पत्रिकाच दिली नाही ना लग्नाची.
हा ना हो.
हा.
अहो मी काय म्हणते, पण ते लग्नाची पत्रिका का बरं नाही दिली माहिती का?
हा. हा.
मला असं ऐकायला आलं होतं की ते पोरग पहिले कुठेतरी बाहेर त्यांनी देशात राहत होतं आणि ते तिकडे लग्न केलं होतं, मग ते सगळ्यांना माहित झालं होतं. आणि ती पोरगी बी तिचं बी पहिले लग्न व्हायले म्हणून आता हे दुसरं लग्न असं म्हणून पत्रिका नसून दिली. एवढं काय लोक लय चांगले आहेत का?
अगं काही सांगत ते बाहेर देशात नव्हतं.
मग
हे इथं पुण्याला MIDCत कामाला होतं, मी पाहिलं होतं.
असं म्हणतात होय?
मग ते पण किन्नर होतं, ड्रायव्हरच्या बाजूला नाही का ते किन्नर बसतं, ते काम करायचं. त्या पोरीला खोटं सांगितलं म्हणे काही आमचं बाहेर देशात पोरग आहे, एवढा पेमेंट आहे, काहीच नाही, ते किन्नर आहे ते पोरग.
बाई, लोक कसं काय खोटं बोलता हो एवढं?
मग
त्यापेक्षा आपण बरे कष्ट करून खातो. आणि तिचाच तो एक मेवना होता, तो बी त्याने बी कोणाच तरी पळून आणलेली होती.
काय बात करते, तुला लय नॉलेज आहे.
मग नॉलेज म्हणजे हो तुम्हाला माहिती का, मला असं कोणाचं काही ऐकायला आवडत नाही.
हम्म.
पण आपण असं लग्न कार्यात गेलं ना, फक्त आपण काही बोलायचं नाही.
हा.
आपण बायाच असं चाव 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 करता, याची पळून गेली, त्याची पळून गेली, याचा पळून गेला, त्याचा पळून गेला, याचा याच्या सोबत होता, त्याचा त्याच्या, हे सांगत सांगतच त्यांचं लग्न पार पडतं एखाद्याचं.
हा ना.
हो तुम्हाला सांगू काय, आपण त्या दिवशी त्या याच्या मौतीला गेलो होतो ना, नाही का त्या रम्याची मेवणी वारली,
कोणाच्या? ती मेवणी होती का? यायला भारी दिसायची, कधी मेली का नाही?
आपणच गेलो होतो ना हो मौतीला.
हा का? पण मला लय दुःख झालं माहिती का, चांगली दिसायची, एवढी भारी होती.
काय ते तुमची ती मेली, तुम्हाला कोण दुःख झालं?
मग आता चांगले माणसं गेल्यावर दुःख होणारच आहे ना माणसाला. पण ती मेली कशी काय? चांगली जवान होती.
ते तिच्या नवऱ्यानी दोन बायका करून आणल्या म्हणे घरी.
काय बात करते, तिचा नवरा भेटायला भेटेल का मला?
हा कशाला?
त्याच्याकडून थोडस नॉलेज घेतो ना, दोन बायका कशा केल्या. <laughs>
तुमच्या माहिती करता त्यांनी दोन बायका केल्या, पण अख्खी प्रॉपर्टी विकली त्यांनी, माहिती का?
काय बात करतो?
मग त्या बायकांच्या पाठीमागे लागू लागू.
मग मी चार करतो.
तुमच्याकडे ऐकते विकायला?
मग त्याच्यामुळे चार करतो ना, आपल्याकडे प्रॉपर्टीच नाही.
त्यांना काय खाऊ घालशाल, शेण का?
आता दुसरं काय आपल्याकडे, तेवढेच आहे ना मग.
अहो पण मी काय म्हणते, ते काही खाऊ घालायचं, किती बायका करायच्या, त्यापेक्षा हा विचार करायचा ना ती वारली कस काय. मला माहितीये तिची सासूला ताण द्यायची म्हणे.
काय बात करतो?
मग तुमच्या आई सारखीच, तुमची आई कशी मला सकाळी खायला देत नव्हती, तशी तिची पण सासू तिला खायला देत नव्हती सकाळी. आणि त्यांनी काय बायका करून आणल्या, मग हिने काय फाशी बिशी घेतली वाटतं.
फाशी घेतली?
हा,
तिची सासू तेवढी खडूस दिसतच होती बरं का.
तुमच्या आई सारखीच.
माझ्या आई सारखी नव्हती. माझ्या आई का मिसरी लावायची का? तिची बाबा सासू अशी बाहेर अशी मिसरी लावत बसायची.
हा.
आणि रोज अशी केस होते तिचे, रोज काळे करत बसायची, एवढी खतरनाक होती ती.
हा. आता सासून जर रोज केस काळे केलं तर कशी दिसत असन बरं?
ते जाऊ दे, पण या वयात केस काळे करायची काय गरज आहे म्हाताऱ्या माणसाला?
पण मी तर असं ऐकलंय, 60 नंतर आहे ना, बाई असो का माणूस असो, त्यांची उलटी गिनती चालू होती.
उलटी पण ती अशी सरळ केस काळे करायची ना.
तुमचं तर डोकं कुठं पण चालतं. बरं मी काय म्हणते, तुम्ही आता परवाच्या दिवशी त्या एका कार्यक्रमाला गेले होते जागरण गोंधळाला, तिथं काय चालू होतं हो ते?
हा. तिथं मला पाणी सुद्धा विचारलं नाही काय.
का बरं तुम्हाला कोण पाणी नाही विचारलं?
तू तुझे नातेवाईक होते ना ते.
मग माझे नातेवाईक होते, मग त्यांना माहित नसेल तुम्ही माझा नवरा आहे म्हणून ना, त्यांनी तुम्हाला पाणी जेवण विचारलं असतं.
आता उद्यापासून असा तुझा आहे ना बॅनरच घेऊन फिरतो असा, आबा हिचा नवरा आहे मी, मला पाणी द्या, हिचा नवरा आहे मी, मला जेवण द्या.
असं जर घेऊन फिरलं ना तर लोक म्हणतील मिले मिले काय, तुम्हाला हाणतील लोक.
अगं पण तुझ्या नातेवाईकांकी गेलो, मला पाणी विचारलं नाही, बाकीचे तर गोष्टीच नाही तिथं.
तुम्ही कधी त्यांच्या इथं जाता का चांगल्या कामासाठी म्हणून ते तुम्हाला चहा पाणी विचारतील? ते आले का तुम्ही घराच्या बाहेर निघून जाता, पण त्यांना वाटलं पाहुणा असंच असं.
त्यांना कळायला पाहिजे माणूस आलाय काय, हा माणूस काय अंधाराचा नव्हता गेला, दिवसा गेला होता. ठीक आहे, अंधाराचा गेलो असतो, दिसलो विसलो नसतो, दिवसा जायला असा समोर बसेल मी असा, तरी विचारायला तयार नाही. काय उपयोग आहे माझा जगून आणि तुझा जगून काय उपयोग आहे?
मग तुम्हाला काय म्हणायचंय?
मला काहीच मानायचं नाही, मला मानपान दिलं पाहिजे ना माणसाला.
मानपान द्यायला पाहिजे. तुमचं तोंड बघ कसं आहे काळं काळं, आणि काय मानपान देतील तुम्हाला?
मग लग्नाच्या आधी नाही कळालं का तुला काळा काळा गोर गोर? हा,
अहो पण ते आता माय ना बापाने काय त्याला वाटलं पोरगी जाती काय कुठं, तिला गळ्यात घालून.
पोरगी जाती बीत नाही, माझा पाहिला 7-12 म्हणे बाई पैशावाली पार्टी म्हणून तू आली माझ्याकडे, नाही तर काय?
काय पैसे आले? अहो 20 वर्षापासून हे घर आहे, याला तुम्ही अजून परत कलर बी दिला नाही. म्हणजे आहे 7-12 पाहिला, काय 7-12 पाहिला, हाय त्या खिडक्या तर बदला करायच्या.
मग माझ्यासारख्या माणसाला कसं काय म्हणून सांग बरं कोणी.
आता माझ्या बापाला वाटलं का आपली पोरगी चांगली आहे, कष्टाळू आहे, पोरगा निर्व्यसनी दिसतोय. बापाला काय माहिती नंतर याला असे काटे फुटणार आहे, दर रविवारी प्यायला पळतोय.
मी लग्नाच्या आधी निर्व्यसनीच होतो, तुझं तोंड बघून मला व्यसन लागले.
माझं तोंड बघ, माझ्या तोंडावर लिहिलेलं काय का मला पण लोकांना दारू प्यायची इच्छा होती म्हणून.
अगं तू नुसती चाव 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 करत राहती, मग मला टेन्शन येतं, मी घेतो 90 पिऊन.
ऐका ना.
हा.
मला पण असंच वाटतो.
हा, काय?
मी पण त्या ती बघा ती एक श्रद्धा नावाची पोरगी होती तुमच्या वर्गामध्ये, ती कशी दारू पिती, दुसऱ्या देशात राहते. मला पण बघा बरं का तशी दारू पिऊन बघायची. मला पाहिजे का टव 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 करतं का माणूस पिल्यावर, का शांत होतो?
तुला कोणता ब्रँड पाहिजे मला सांग. तुला असा फटका ब्रँड देऊ का? फटका ब्रँड. दारू प्यायची ना तुला? फटका ब्रँड देऊ का?
तुम्ही कसं पिता?
मी माणूस आहे, मी पेल्यावर चालतं.
असं का बरं माणसाने पिल्याला चालतं आणि बहिणी पिल्याला चालत नाही? बहिणीला काय होतं पिल्यानंतर मला ते बघायचंय.
अगं चार लोक नावं ठेवतील, एक तर आपलेच नातेवाईक आपल्याला आता चांगला मानते का सांग बरं? त्याच्यात तू दारू प्यायला लागली, लोक काय म्हणतील?
अहो
म्हणशील ती बाई बघा, एक तर आज तोंड एवढं बडबड करत त्याच्यात दारू पिती, अख्खी इज्जत जाईल आपली, माहिती का?
अहो पण ती चार लोक नावं ठेवतील ना, आता तुम्ही पिल्यावर ठेवतातच ना, मग मी पिल्यावर बघा एवढंच होईल का, थोडस दोन शब्द शिल्लक बोलती, त्याला काय होतं?
हा, म्हणजे तुझं असं तयारी, फुल तयारी आहे का लोकांनी आपल्याला नावच ठेवले पाहिजे, आपल्या नातेवाईकांनी आपल्याला नावच ठेवले पाहिजे.
अहो लोक राम सीता रामकृष्ण यांना सोडती नाही, आपण तर माणसं आहे, जाऊ द्या ना, ठेवू द्या. मला प्यायची अशी पण सुट्टी ना, आपण बोलता बोलता असे 4 वाजता अर्धा दिवस तर संपलाय. मी काय म्हणते, एवढे लोक पिता, मला बी दारूच पिऊन पाहिजे हो.
हा ठीक आहे, एक दिवस असं येईल का तुझी इच्छा पूर्ण होऊन जाईल.
हा
जाय वास्सा, तुझी इच्छा झाली पूर्ण.
तुम्हाला अशी लाज नाही वाटत का हो?
काय
म्हणजे तुम्हाला माहिती मला पाहिजे म्हणजे तुम्हाला पण पिता येईल.
तसं काही नाही, मला प्यायची राहिली ना, मला प्यायची राहिली ना, मी कोणाला सांगितलं ना तरी तो मला आणून देईल.
हम्म हम्म हम्म
काय आलं का?
म्हणजे
आता एकाला सांगितलं मला ना, टाइमपास करत होतो मी, एक जण येतो आता बावड्या, तो आहे ना 90 घेऊन येऊ राहिला.
हा तो बावडा आहे ना, त्याच्या नरड्यावर पाय देत असते मी, काय 90 घेऊन येतो बघा तुम्ही.
तो आलाय 90 घेऊन, मला टाइमपास करायचं, जाय तुझ्या कामं कर, मी चाललो.
गपचूप इथं बसा. कुठे चालू? इथं बसायचं.
अगं चाल ना मी, अगं सोड, पाय सोड नाही, हात सोड, अगं सोड, अगं सोड, अगं हा
इथं बसा, बसा इथं, बसा इथं. बसा तिकडं.
हा.
त्या अंगावर घ्यायचं, त्याच्यावर पाय दिला. कुठे पहिलं चाललंय? कुशाल निर्लज्ज आणि माझ्या हाताला लागलं. दिवस घालवायचा तर म्हणत लोकांचं नाव बोलत बसले नुसते.
एक काम कर, तुझ्या घरात मी इथंच बसतो, थोडं मला चिंतन मनन करायचंय, जाय तू.
नको नको, मला गॅरंटीच नाही तुम्ही इथे बसाल म्हणून. तुम्हाला आहे ना कशाने तरी बांधूनच.
आता काय फाशी बिशी देते का मला? ए
आता इथून हल्ले ताणले तुम्ही इथून का तुम्हाला फास बसत असतो. हलायचं नाही, कळलं का?
हम्म हम्म
हा
आपण काय घाबरतो का? एवढी बारीक दोरी आपल्याला बांधून ठेवली, चाललो आपण.
अ इकडे या घरामध्ये. चला स्वयंपाक झाला, आता बोलून घेते यांना. आता बाई माणूस कुठे गेला? काय करावं ह्या माणसाला, शेवट जेवायची तीच कशी झाली, गेला असं ढोसायला. ओके.